काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देत आहे? कोणी राहिलेलं नाहीये, सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात कोळशात बरबटले आहेत, कोण कुजीमध्ये बरबटले, कोण कशात बरबटले, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्रभाईंना मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात. तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात.
हे बघितलं? आता बघितलं? आता मोदीजींच्या नावाने खडे फोडणारे कोण? सरडे रंग बदलतात, पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलाय. अरे रोज आरोप आरोप आरोप. अरे हा शेतकऱ्याचा मुलगा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय, तुम्हाला तेव्हा दिवस तेव्हा दिवसापासून पोटसूळ उठलाय, हजम होत नाही. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेला काही मिंदे म्हणतात, नीच म्हणतात, निर्लज्ज म्हणतात. तुम्हाला हे पसंत आहे? हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, ही शिवी मला नाही, या शेतकऱ्याला.